नमस्कार. आज दिनांक तीन सात दोन हजार चोवीस वार बुधवार, K D Choudhari डाळिंब यार्ड पुणे या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. सर्व शेतकरी बांधवांना खऱ्या अर्थानं उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना खुशखबर देऊ इच्छितो की बऱ्याच दिवस आपण संपर्कात होता की कधी Nashik मार्केट चालू होईल आणि त्याची आज मी तारीख डिक्लेअर करतोय. कारण ही तारीख डिक्लेअर करताना सुद्धा एक विशेष आनंद होतोय की मागच्या वर्षी आम्ही प्रथमच Nashik मध्ये मार्केट प्रीमियम कृषी मार्केटमध्ये डाळिंबाचा व्यवसाय चालू करत असताना त्या ठिकाणी एक अत्याधुनिक मार्केट, एक डिजिटल मार्केट आणि एक देशातलं आगळं वेगळं मार्केट की ज्याची निवड सुद्धा एक अत्याधुनिक मशीनवर डाळिंबाची होऊ लागली, एक्सपोर्टर यायला लागला आणि तिथल्या ग्राहकामध्ये एक वेगळी पसंती निर्माण झाली आणि त्याचबरोबर शेतकऱ्यात सुद्धा एक नवचैतन्याचं वातावरण तयार झालं आणि मागचा सीझन हा सर्व शेतकरी बांधवांचा एक विश्वास, प्रेम आणि एक आशीर्वाद या जोरावरती आम्ही यशस्वी करू शकलो. खऱ्या अर्थानं K D Choudhari उद्योग समूहाची घोडदौड ही पुण्यापासून इंदापूर आणि इंदापूरच्या नंतर आपण Rajasthan मध्ये Jeewana आणि Gujrat मध्ये भुज आणि त्यानंतर Nashik मध्ये प्रीमियम कृषी मार्केटमध्ये डाळिंबाचा व्यवसाय करत असताना एक देशात वेगळी ओळख तयार करायला खऱ्या अर्थानं Nashik हे शहर आम्हाला खूप चांगल्या प्रकारे यशस्वी ठरू शकलं. कारण Nashik हे एक मार्केट असं आहे किंवा जिल्हा असा आहे की त्या ठिकाणी महाराष्ट्रातला एक डाळिंबाचा केंद्रबिंदू म्हणून पाहिलं गेलं आणि म्हणून त्या ठिकाणचा व्यवसाय आमच्यासाठी नक्कीच हा आणि शेतकऱ्यांसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी नक्कीच हा एक वेगळी दिशा घेऊन जाणारा ठरतोय. आणि म्हणून आज आम्ही ही तारीख डिक्लेअर करताना आम्हालाही विशेष आनंद होतोय की तीन तारीख आज आम्ही चालू करणार अशी चर्चा होती, परंतु संपूर्ण तयारी करत असताना तिथला ग्राहक वर्ग आणि तिथली व्यवस्था सुद्धा मजबूत करणं खूप गरजेचं होतं. म्हणून आम्ही सहा जुलैला म्हणजे शनिवारी विक्री व्यवस्था चालू होईल आणि पाच तारखेला संध्याकाळी माल यायला प्रारंभ होईल, परंतु बुकिंगद्वारेच त्या ठिकाणी माल घेतला जाईल. जर आपण बुकिंगद्वारे आवक कंट्रोल करू शकलो तर होणारी मंदी आपण टाळू शकतो. याचे अनुभव आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी तीन मार्केट चालवताना अनुभव आला. कारण एकाच दिवशी आवक होते, पहिल्याच दिवशी आवक होती होणार आणि बाजार चांगले मिळणार या अपेक्षेने माल वाढला जातो आणि नंतर आपण मंदीला सामोरं जातो, अशी परिस्थिती अनेक मार्केट चालू होताना आपल्याला जाणवते. म्हणून आम्ही वेगवेगळी मार्केट चालू करत असताना प्रथमतः जेवढा गरजेचा माल आहे तेवढाच त्या त्या लेवलवर वाढवत जाऊ आणि भविष्यामध्ये आपला बाजार पाडणार नाही या लेवलवर बुकिंगद्वारे माल आपण आणावा ही आम्ही विनंती या तीन मार्केटमध्ये Rajasthan, Gujrat आणि महाराष्ट्रातल्या Nashik मार्केटमध्ये करत असताना आम्हाला चांगले अनुभव आले. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की शेतकरी वर्गाचा वाढता पाठिंबा पाहता आम्हाला Nashik मध्ये मार्केट चालू करणं आता गरजेचं ठरत असताना सहा तारीख आपण डिक्लेअर करत आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा जो इंदापूर हे ठिकाण आम्ही गेले दोन हजार तेरा पासून चालू केलेलं हे आपलं विक्री विक्रीचं ठिकाण इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आम्ही सहा जुलैलाच तिथेही विक्री प्रारंभ चालू करतोय, विक्री व्यवस्था चालू करतोय. त्या ठिकाणी सुद्धा संध्याकाळी पाच वाजता म्हणजे पाच तारखेला संध्याकाळीपासून माल यायला चालू होईल. आणि म्हणून इतर शेतकऱ्यांनी सुद्धा ज्यांना इंदापूरला जायचे त्यांच्यासाठी इंदापूर मार्केट आणि ज्यांना उत्तर महाराष्ट्रात ज्यांचा माल आमच्याकडे पुण्याकडे येत होता उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा, त्यांच्यासाठी Nashik मार्केट, विशेषतः संभाजीनगर असेल, बीड असेल, धुळे असेल, Nashik असेल, नगर असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, बुलढाणा असेल, या वेगवेगळ्या जिल्ह्यातून जो माल येतोय त्यांच्यासाठी हे Nashik मध्ये प्रीमियम कृषी मार्केट हे आपल्यासाठी एक वेगळी ओळख निर्माण करू पाहत असताना या शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होतोय. म्हणून आपण या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी बुकिंगद्वारे माल आणावा अशी विनंती करतो. आणि जे पुण्याकडे माल आणतायत त्यांच्यासाठी तर आपलं पुणे हे एकमेव ठिकाण आहे की बाराही महिने त्या या ठिकाणचा व्यापार हा देशाच्या कानाकोपऱ्यात माल पोहोचवण्यासाठी सोयीस्कर असल्यामुळं इथं बंद चालूचा प्रश्न येत नाही. पण ही दोन मार्केट बंद चालू असतात, त्याचा आपण फायदा घ्याल हे मी आशा व्यक्त करतो. बऱ्यापैकी कालच क्लिप आपली सुटली की बाजार वाढते राहतील, मधल्या काळात थोडीशी तेजी मंदी होती, परंतु आज कालची क्लिप पडल्याच्या नंतर आज एक शेतकऱ्याचा अनुभव मी युट्यूब चॅनलवर पण सोडलेला आहे की ज्या शेतकऱ्याचा एकशे दहा मागत होता त्याला एकशे तीस रुपये रेट मागायला लागला. परंतु आता Nashik चं मार्केट चालू झाल्यानंतर अजून एक सुवर्ण संधी शेतकऱ्यांच्या पुढे येईल की व्यापारी आता टसल करतील आणि खऱ्या अर्थानं अजून रेट वाढायला सुरुवात होईल. पण तो कालावधी दहाच्या नंतरचा असेल, पाच सात तारखेच्या पुढे तेजी होईल. मी पहिल्यापासून सांगितलं, तेजीमध्येच सांगितलं होतं. नंतरची काळ जरी मंदी झाला असेल तर ह्या सर्वच गोष्टीचा विचार करता शेतकऱ्यांनी भयभीत होऊ नये, घाबरून जाऊ नये आणि जागेवरती जर सौदे आपण करत असाल तर ते सौदे आता करण्याचं थोडंसं टाळावं, माल विरळता ठेवावा, हेच खरं तर मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. आणि म्हणून सहा जुलैची ही ओपनिंग तारीख Nashik मार्केट आणि सहा जुलैची इंदापूरला ओपनिंग तारीख हे K D Choudhari Fruit X Nashik आणि K D Choudhari Dalimb Yard Indapur या दोन्ही ठिकाणी चालू होते. त्याचा सर्व शेतकरी बांधवांना फायदा घ्यावा हेच सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.